धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024 तिसऱ्या दिवशी दोन उमेदवारांनी दाखल केले दोन नामनिर्देशन पत्र. धुळे, दिनांक 30 एप्रिल 2024. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी दोन उमेदवारांनी दोन नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. 02 धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024ची अधिसूचना एप्रिल 26 रोजी प्रसिद्ध झाली असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी बच्छाव शोभा दिनेश, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी एक अर्ज दाखल केला, तर आनंद सिंग पांडुरंग ठोके, अपक्ष यांनी एक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच आज रोजी 16 उमेदवारांनी 28 अर्ज खरेदी केल्याचेही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री गोयल यांनी कळविले आहे.